अभ्यासाच्या तणावातून मात्र एका विद्यार्थिनीने आपलं आयुष्य संपवलं. ही धक्कादायक घटना लातूरच्या दयानंद महाविद्यालयातील वसतिगृहामध्ये घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार इयत्ता 12वीत शिकत असलेली सृष्टी शिंदे ह्या विद्यार्थिनीने वसतिगृहातच आपलं आयुष्य संपवलं. ही घटना दुपारी 4:30 वाजता घडली. याबाबत MIDC police ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील सृष्टी शिंदे ही लातूरातील दयानंद विज्ञान शाखेमध्ये इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत होती. 4:30 वाजता सायंकाळी जेवण करून ती वसतिगृहामध्ये खोलीमध्ये गेली. ती खोलीत आली त्यावेळी तिच्या खोलीमधील इतर मुली बाहेर होत्या. त्याचवेळी सृष्टीने आयुष्य संपवलं. सोबतची मुली थोड्या वेळाने खोलीवर आल्या. त्यानंतर दार वाजवलं, मात्र आतून काही प्रतिसाद आला नाही. मुलींनी याची माहिती वसतिगृहातील कर्मचाऱ्यांना दिली. यावेळी कर्मचाऱ्यांनी पाहिले असता सृष्टी शिंदे विद्यार्थिनीने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवल्याचं निदर्शनास आलं. या घटनेची माहिती MIDC police ठाण्यात देण्यात आलेली आहे.